आबासाहेब, तुम्ही काही काळजी करू नका. एक वेळ मुलगी आमच्या ताब्यात दिली की तिची सर्वस्वी जबाबदारी आमच्यावर.
अहो तुम्ही जबाबदारी घेतल्यावर आम्हाला काळजी कसली?
अरे हे पहा, आलेच की के भानुदास.
सर, आपण मला बोलवलं?
होय, हेच के भानुदास, आमच्या कॉलेजचे प्राध्यापक आणि हॉस्टेलचे सुप्रिटेंडंट. आणि हे मिस्टर आबासाहेब पवार.
नमस्कार.
भानुदास, त्यांचा फॉर्म भरून घ्या. चला आबासाहेब, मी तुम्हाला कॉलेज दाखवतो.
या या, बसा बसा. हा, नाव काय आपलं?
मीरा.
मीरा. आडनाव पवार काय?
नाही, पाटील.
नाही, आबासाहेब पवारांच्या बरोबर आलात म्हणून म्हटलं. पाटील. वय काय म्हणायचं?
20.
20. आबासाहेबांशी तुमचं नातं काय म्हणायचं?
कशासाठी?
काय बाई, हे लेडीज हॉस्टेल आहे, फार जबाबदारीचं काम आहे. आपले नातेवाईक कोण, आपल्याला भेटायला कोण येणार, ही सारी माहिती आम्हाला लिहून घ्यावी लागते.
माझ्या वडिलांप्रमाणे आहेत ते मला.
वडिलांप्रमाणे.
काय बघताय?
काय नाही, काय नाही, फॉर्म बघतोय.
या सावित्रीबाई, आज किती फेऱ्या घातल्या वडाला?
भरपूर घातल्या का?
नाही तसं काय नाही, म्हणजे जितक्या फेऱ्या घातल्या असतील ना तितके जन्म तुमचं आमचं कॉन्ट्रॅक्ट आपलं कायम.
कळलं बरं, उगीच हिणवायला नको.
अगं हिनवायला नाही, मला एक सांग, तू पोटातल्या बाळासहित फेऱ्या मारल्यास काय ग?
नाही, त्याला घरी पाण्यात झोपून गेले होते.
<laughs> नाही, मला काय म्हणायचं होतं, जर पोटातल्या बाळासहित फेऱ्या मारल्या असतील ना तर फर्स्ट क्लास, कारण त्या लेखाच्याला सुद्धा माझ्यासारखा बाप 7 जन्म मिळेल.
का? तुम्ही आता चावटपणा पुरे करणार आहात का?
नाहीतर तुम्ही काय करणार आहात?
मी खाली जाते.
हा ग जरा थांब थांब, तुला की नाही एक छान चांगली बातमी द्यायची आहे.
बातमी कसली?
ये.
ये ये ये. ओ सॉरी सॉरी सॉरी. बस बस. हा, हे बघ, हे आहेत माझ्या पहिल्या कमाईचे पैसे. मी पहिली केस जिंकली ना त्याचे 500 रुपये आहेत.
अय्या खरंच?
हा, पण हे पैसे एखाद्या चांगल्या कामासाठी खर्च करावे असं मला वाटतं.
आपण असं करूया का, तुम्हाला हे पैसे कशासाठी खर्च करावेसे वाटतात ते तुम्ही एका चिठ्ठीवर लिहा.
चालेल. आणि तू लिही.
हो. डोळे.
बर बर. हा, झालं झालं नक्की?
हो
बघू नको.
हा
तिकडे तिकडे. हा.
झालं. मीराच्या शिक्षणासाठी.
मीराच्या शिक्षणासाठी खर्च कर. <laughs>
चारू,
अरे तू आलीस?
हा, आज खूप मजा आली बघ. जाधव सरांचा तास होता ना.
ते जाऊ दे, आधी चहा घे भाऊ.
अरे वा, माझ्यासाठी चहा तयार आधीच करून ठेवला होतास की काय?
10:35 झाले, 10:30ला तुझा तास संपणार. 5 मिनिटात तू येणार ठाऊक होतं मला.
बरं दे. अरे हो, आज तू दांडी का मारलीस?
डोकंच दुखत होतं सकाळी फार माझं.
चारू, पिशवी कुणाची?
तुझी
माझी?
हो, कणेरवाडीहून आले.
काय सांगतेस? पैसे?
प्रिय मीरा, तू शिक्षणासाठी घरापासून एकटीच दूर असल्यामुळे मला तुझी नेहमीच काळजी वाटते. केवळ माझ्यामुळेच तुझ्यावर ही वेळ आली असं सारखं वाटतं आणि त्यामुळे अपराध्यासारखं वाटतं. मीरा, एक लक्षात ठेव, आजही तुझा या घरावर तेवढाच अधिकार आहे जेवढा माझा आहे. अगं, ह्यांनी जिंकलेल्या पहिल्या केसची फी आम्ही तुझ्या शिक्षणासाठी द्यायची ठरवली आहे. <laughs> तुला आश्चर्य वाटेल मीरा, पण एकाच वेळी दोघांच्याही मनातून हाच विचार आला. या पैशांचा स्वीकार कर.
तुझीच जयमाला.
जय.
मीरा, चहा थंड होतोय.
असू दे चारू, मी आले. हा आले.
खाडे फार झालेत, ओव्हर टाइम करावं लागेल. हा काय? <laughs> या या.
मला या टर्मची फी भरायची आहे.
बर.
किती?
अमर सिंग पवार.
किती पैसे भरायला हवेत?
डबल पैसे भरण्याचा विचार दिसतोय तुमचा.
म्हणजे?
कालच आबासाहेब पवारांची मनी ऑर्डर आलेली आहे.
ठीक आहे.
इकडे या.
काय?
बसा, काय घाई आहे काय एवढी?
मी बसण्यासाठी आले नव्हते.
हा. मीरा, तू आणि इथं?
का असं नाही, बाजूला व्हा.
या या बंडू शेठ, नमस्कार.
<laughs> नमस्कार नमस्कार.
मीराची तुमची जरा बरीच जवळीक दिसते, आमची करून द्या की.
हम्म. हा? <laughs>
असं आहे तर एकंदरीत.
साहेब, ना घरकी ना घाटकी.
हा बर.
साहेब बघा की जाळ्यात गावती का?
हा बंडू शेठ, काळजी करायची नाही. आमच्या नजरेमध्ये एखादं पाखरू आलं, जाळ्यात घेतल्याशिवाय आम्ही सोडतच नाही.
बर. <laughs> पण साहेब, मीरा म्हणजे आबासाहेब पवाराचं नाक हे नाक कापच तुम्ही एकदा.
बर बर
अहो माझी नाचिकी त्यानं केली गावात, मी त्याची नाचिकी केल्याशिवाय सोडणार नाही बघा.
बर बर. आमच्या सोपायचं.
हा साहेब, साहेब तेवढं आमच्या भाजीपाल्याच्या कंत्राटाचं काम जमवा की तुम्ही एकदा.
बंडू शेठ, काय हलकट वृत्तीचे आहात. अरे आम्ही कधी नाही म्हटलं. <laughs>
<laughs>
पण काय बंडू शेठ, बाटलीवरच सौदा कसा काय पक्का करायचा?
साहेब बाटलीच काय, उबदार बिछाण्याची पण सोय करू की. दुसलुशीत बघा.
तुम्ही या, सावकाश स्लो चाललंय तुमचं.
कुठं गेलं असेल?
काय शोधतेस ग?
अगं चारू, माझं एक महत्वाचं पत्र नाही मिळत आहे.
कुठे ठेवलं होतंस ग?
अगं मी इथंच ठेवलं होतं गादीखाली,
इतकं महत्वाचं होतं का?
म्हणून तर शोधते चारू.
कुणाचं होतं ग?
माझ्या बहिणीचं.
परवा तर म्हणालीस की मला बहीण भाऊ कुणी नाही म्हणून.
हो, बहीण, मानलेली मानलेली बहीण. चारू तू थांब, मी तर जाऊन येते. हा
काय मीरा, आज अगदी घाईत दिसतेस.
नाही ग, माझं एक महत्वाचं पत्र नाही सापडत आहे. राधाबाई, काल खोलीत झाडताना तुम्हाला एक पत्र मिळालं का?
पत्र? नाही बा.
नाही? बघा आठवण, कदाचित मिळालं असेल.
कसलं होतं ते? निळं का गुलाबी?
तुम्हाला काय करायचं चौकशा, तुम्ही पाहिलं असलं तर सांगा.
आई शपथ नाही बा. आणि मला घेऊन काय करायचंय?
हॅलो.
हॅलो.
या जयमाला पवार कोण?
बरीच माहिती मिळवलेली दिसते.
मिळवावीच लागते मिस पाटील, जबाबदारीचं काम आहे. प्रत्येक विद्यार्थिनीचं कॅरेक्टर आम्हाला माहीत असणं आवश्यक असतं. दुसरं काही नाही, बऱ्याच वेळा मुली एखादं लफडं करतात, इथून पळ काढतात आणि मग पालक विनाकारण आमच्यावर ठपका ठेवतात.
असं? खरं तर CID खात्यात नोकरी द्यायला हवी तुम्हाला.
Thank you, thank you.
प्रथम स्वतःचे कॅरेक्टर तपासून पहा की भानुदास. शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रात तुमच्यासारखी माणसं असणं म्हणजे कलंक आहे.
Bye.